वृश्चिक राशी मे दोन हजार पंचवीस, ब्रह्मांडाने लिहिलेली दहा अटळ गोष्टी कोणीच थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीसाठी मे दोन हजार पंचवीसचं हे विश्लेषण आता आपण अत्यंत सखोल, विस्तृत, गूढ, भावनिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. असं विश्लेषण जे केवळ ज्योतिषशास्त्र नाही तर नियती, ब्रह्मदेवाचा प्लॅन आणि आत्मोद्धाराचा प्रवास यांचं गूढ उलगडून टाकणारं आहे. हे वाचून तुम्हाला असं वाटेल की हे घडणारच होतं आणि मी त्यासाठीच जन्म घेतला होता. एक. छुपं सत्य अखेर समोर येणार, गुप्त शत्रूचं मुखवटा उतरवणार. वृश्चिक राशी ही गूढतेचा अधिपती. पण मे दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं आयुष्य असं काही वळण घेणार की तुमच्याच घरात, तुमच्याच विश्वासाचं भांडार असलेल्या माणसांमध्ये एक चेहरा असा उघड होईल की तुम्ही सुन्न व्हाल. पण या उघडकीने तुमचं आयुष्य वाचणार आहे. गुपित न उघडलं असतं तर आयुष्य अंधारात गेलं असतं, एवढं गंभीर आणि नियोजित आहे हे सत्य. दोन. मंगळ शनीच्या युतीमुळे नात्यांचा भंग, पण नव्या युगाची सुरुवात. या काळात कुंडलीतील सप्तम, द्वादश आणि अष्टम भावावर घातक दृष्टी निर्माण होत आहे. जे नातं तुम्ही जीवापाड जपलं ते अचानक तुटेल. समोरचा माणूस तुम्हाला सोडून जाईल आणि तोही कसलंही स्पष्टीकरण न देता. हा ब्रह्मदेवाचा संकेत असेल, ज्यांना सोडून दिलं ते तुम्ही नव्हतातच आणि जे येणार आहेत तेच तुमचं खरं भविष्य घडवतील. तीन. अकल्पित धनलाभ, अतींद्रिय शक्ती कार्यरत. वृश्चिक राशीला धनस्थानात असलेल्या गुरु आणि राहूच्या सान्निध्यातून एक अशी योगाची रचना होते की धन कुठून येईल याचा अंदाजही तुम्हाला नसेल. शेअर बाजार, जुना गुंतवणूक प्रोजेक्ट, जुना कोर्ट केस किंवा थेट घरच्यांकडून आर्थिक वारसा, काहीही होऊ शकतं. पण लक्षात ठेवा, पेक्षा जास्त हा पैसा तुमच्या कर्माच्या परीक्षा नंतरच मिळेल. चार. साडेसातीचा अंतिम टप्पा, तोडा नाही उभारणी होणार. तुमच्यावर साडेसातीचा शेवटचा आणि सगळ्यात तीव्र टप्पा सुरू होणार आहे. पण या वेळेस शनी फक्त काढून घेत नाही, तो तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवतो. पेक्षा जास्त तुमचं आयुष्य तुटण्यापेक्षा पुन्हा घडेल, पण त्यासाठी जुनं मोडणं आवश्यक आहे. पाच. पूर्वजांचं संरक्षण, वंशपरंपरागत ऋण सावरणार. तुम्हाला या महिन्यात अचानक आध्यात्मिक अनुभव येऊ शकतो. एखादं स्वप्न, देवदर्शन, गुरुभेट, अमोघ शांतता ही संकेत तुम्हाला सांगणार, तुझ्या पाठीशी पूर्वज आहेत, पुढे चल, त्यांची अधुरी स्वप्न तू पूर्ण करणार आहेस. त्यासाठी पितृयज्ञ, ध्यान, व्रत आणि घरातील वृद्धांचा आशीर्वाद घेणं अनिवार्य आहे.
सहा. परदेश प्रवासाची संधी, दारं उघडणार यशाकडे. तुमच्या भाग्यभावावर शुभग्रहांची स्थिती आणि दशा, अंतर्दशा यांचा परिणाम म्हणून तुम्हाला अचानक कामानिमित्त किंवा कौटुंबिक कारणाने परदेश, दूरच्या ठिकाणी जाण्याची संधी मिळेल. हा प्रवास म्हणजे केवळ ठिकाण बदलणं नाही, तर नियती बदलणं आहे. पेक्षा जास्त या प्रवासातच तुम्हाला तुमचं ध्येय सापडेल. सात. जुने शत्रू परत येतील, पण यावेळी समोरचा हरणार. शनीने सध्या तुम्हाला पुन्हा त्या जागी नेलं आहे जिथं तुमच्यावर अन्याय झाला होता. मात्र आता ग्रहयोग तुमच्या बाजूने आहे. त्या जुन्या लोकांची, संस्थांची, संबंधांची परतफेड तुम्हीच करणार, पण न्यायाच्या मार्गाने. शत्रूची पुन्हा भेट होईल, पण यावेळी निर्णायक विजय तुमचाच. आठ. आत्मवेदना, रडून हसणं, आठवणीतून मुक्ती, तुमचं अंतर्मन उफाळून येईल. रात्री स्वप्न, गूढ आठवणी, अनामिक अश्रू आणि अचानक आत्ममुक्तीचा क्षण, हे सर्व एकाच महापुरासारखं येईल. तुमचं मन तुमच्या दुखण्यांचा विसर्जन करेल. पेक्षा जास्त काही अश्रू पाप नाही धुवतात, ते आत्मा उघडतात. नऊ. घरात मोठी जबाबदारी, पण हीच राजयोगाची सुरुवात. एखादं जबरदस्त कौटुंबिक संकट, वडीलधाऱ्यांचं आजारपण, निर्णयाचं ओझं, ही सर्व जबाबदारी तुमच्यावर येईल. पण हाच काळ तुम्हाला नेतृत्व, आत्मविश्वास आणि भविष्याचे कमांड्स देणार आहे. राजा संकटात तयार होतो आणि तू राजा होतो आहेस. दहा. गुरुचा आशीर्वाद, एक चिन्ह, एक भेट, एक योग. या महिन्यात तुम्हाला एक विशेष गुरुपरंपरेचा आशीर्वाद मिळेल. तुम्ही ओळखाल की हाच संकल्प आहे. कोणीतरी अज्ञात व्यक्ती, कोणतं पुस्तक, कोणतं स्वप्न, कोणता मंत्र तुमचं जीवनचक्र वळवेल. पेक्षा जास्त हा क्षण ब्रह्मांड स्वतः तुम्हाला ओळख देत आहे, तू निवडलेला आहेस. उपाय एक. शनिश्चराय नमः मंत्राचा तेवीस मिनिटांचा जप दर शनिवारी करा, विशेषतः संध्याकाळी काळं वस्त्र घालून. दोन. मंगळाच्या शुभतेसाठी दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. रक्तदान किंवा एखाद्या गरजू पुरुषाला लाल वस्त्र दान करा. तीन. घरातील पितरांसाठी तुपाचा दिवा लावा व ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करा. विशेषतः अमावास्येला तर्पण, पिंडदान किंवा वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. चार. गुरुपरंपरेचा आशीर्वाद घेण्यासाठी दर गुरुवारी केशर किंवा चणाडाळे दान करा आणि ओम बृह बृहस्पतये नमः मंत्राचा एकशे अठरा वेळा जप करा. पाच. एका अमावास्येला गुपचूपपणे एखाद्या अपंगाला किंवा गरीब स्त्रीला काळ्या वस्त्रासह तेल, उडीद, लोखंडी वस्तू दान करा. शनीच्या कोपापासून बचाव होईल. विशेष आध्यात्मिक संदेश, तुझं आयुष्य मोडतंय, पण कारण हे आहे, तू आता जुना नाही राहू शकत. तू नव्या विश्वाच्या सेवेसाठी निवडला गेलायस. आता ब्रह्मदेवाच्या योजनेत तू एक कर्मयोद्धा होणार आहेस. आता वेळ आली आहे जिथे काळ, लोभ, नशीब यांचं काहीही चालत नाही, कारण ब्रह्मदेव स्वतः तुमचं आयुष्य लिहायला बसलाय. जे गमावलं त्याला आता परतवून दिलं जाईल आणि जे वाईट सहन केलं त्याचा प्रत्यक्ष हिशोब मिळणार आहे.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, शांत राहा, सजग राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण मे दोन हजार पंचवीस मध्ये जे घडणार आहे ते कोणालाच थांबवता येणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.